अत्यंत महत्वाचा आणि असा ऐतिहासिक असा आजचा दिवस आहे. भारतीय महिला क्रिकेट संघाने अखेर इतिहास रचलेला आहे, वर्ल्ड कप जिंकलेला आहे. काय आपली प्रतिक्रिया?
येस, म्हणजे कपिल देव, महेंद्रसिंग धोनी नंतर आता हरमनप्रीत कौरचं नाव भारता भारतात घेतलं जाईल. कारण भारतीय संघाने जेव्हा पहिली फलंदाजी केली तेव्हा थोडंसं वाटलं होतं एक पंचवीस धावा कमी पडलेत, पण ज्या पद्धतीने हरमनप्रीतने आपली गोलंदाजी केली आणि the girl with golden arm म्हणेन मी शेफाली वर्मा, तिला आणून ज्या दोन विकेट्स घेतले आहेत त्याने जी मॅच टर्न झाली आणि नंतर अर्थात दीप्ती शर्माचे पण कौतुक आहे, ज्या पन्नास धावा आणि पाच विकेट, त्यामुळे भारतीय फिरकीपटूंनी ही सामना जिंकून दिला.
हम्म अगदी अगदी
आणि मी जसं मगाशी म्हणलं होतं की फिरकी गोलंदाज हा या सामन्यातला आपला मुख्य मुख्य हुकमी एक्का असणार आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी आपल्या कर्तृत्वाला जागले. साऊथ आफ्रिका चोकर्स आपण म्हणतो, पण मी म्हणणार नाही, कारण त्यांची जी कर्णधार होती लॉरा, ती फार छान, म्हणजे तिने खरंच शेवटपर्यंत झुंज दिली.
अगदी
काही होऊ शकलं असतं अजून एक दोन विकेट त्याच्या हातात जर का खेळल्या असत्या तर, पण भारतीय गोलंदाजांनी आणि त्यातल्या त्यात मी म्हणेन पहिलं हरमनप्रीत कौरच्या नेतृत्व गुणामुळे आपण हा विजय कप मिळवलेला आहे.
निमिषजी, महत्वाचा मुद्दा हा आहे की एकेकाळी दक्षिण आफ्रिकेचा संघ चांगला खेळत होता, चांगली पार्टनरशिप बिल्डअप होत होती, मात्र त्या दरम्यान अखेर एक अनबिलिव्हेबल असा एक वेगळा निर्णय घेण्यात आला. थेट शेफाली वर्माच्या हातामध्ये चेंडू दिला आणि अगदी दोन महत्वाचे विकेट सुद्धा शेफाली वर्माने घेतले. काय सांगाल यावरती आपण?
कधी कधी क्रिकेटमध्ये ना प्रत्येक गोष्टीला लॉजिक नसते. एखाद्या माणसाचा दिवस असतो ना तर त्याच्याकडे खरंच त्याचा दिवस असतो, याला क्रिकेटिंग लॉजिक कधी कधी नसतं. कारण शेफाली वर्मा जर तुम्ही बघाल तर तिने आतापर्यंत फक्त चौदा षटकं टाकली होती एक दिवसीय क्रिकेटमध्ये, म्हणजे ती खरं तर पार्ट टाइम गोलंदाज पण नाही, पण तिने पहिल्याच षटकात यश मिळवून दिलं आणि आजचा तिचा दिवस होता, फलंदाजी तिने दाखवून दिलं आणि तिला जे वगळण्याच होतं त्याचं तिने कदाचित त्याने उत्तर दिलं फलंदाजी, गोलंदाजी आणि सर्वच प्रकारातून.
अगदी
त्यामुळे याला क्रिकेटिंग लॉजिक खरंच काही नव्हतं. हा हरमनप्रीत कौरचा एक निर्णय होता आणि तो आपल्याला अतिशय लाभदायी ठरला असं म्हणेन मी.
निमिषजी, जसं आपण म्हणालात, खरं तर ज्याचा दिवस आहे तो खेळाडू अतिशय चांगला खेळतो. शेफाली वर्माने अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी केली, त्यानंतर गोलंदाजीमध्ये सुद्धा महत्वाची कामगिरी बजावली. अभिमानाचा आजचा दिवस आहे. एक महत्वाचा मुद्दा हा आहे की खरं तर वर्ल्ड कपमध्ये भारताचा जो कमबॅक राहिलेला आहे तो अतिशय अविश्वसनीय आणि अतिशय उत्तम राहिला आहे, कारण साखळी सामन्यामध्ये जी भारताची अवस्था होती, तीन पराभव झाले होते, त्यानंतर अटीतटीचा सेमीफायनलचा सामना आणि आजचा विजय.
बरोबर, म्हणजे तीन तीन सामन्याच्या पराभवानंतर भारतीय संघाला खरं तर कोणी फारशी म्हणजे आशा ठेवली नव्हती, कारण इंग्लंड ऑस्ट्रेलिया नसलेली ही पहिली फायनल आहे. म्हणजे इमॅजिन करा इंग्लंड ऑस्ट्रेलियाचं वर्चस्व केवढं आहे आणि भारतीय संघाने ते शेवटचे काही सामने खेळले आणि ऑस्ट्रेलियाचं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे तो टर्निंग पॉईंट होता, त्यामुळे तो आत्मविश्वास मिळाला.
अगदी
त्यामुळे भारतीय संघाला हा विजय मिळणार होता असं मी
अच्छा, उसके बाद लग गया था कि there are chances, but then as soon as जैसे वीडियोस फिफ्थ विकेट के बाद जैसे गेम चालू हो गए, we were like कि घर पे आ रहा है.
निमिषजी, आपल्याला काही क्षणासाठी मी थांबवतोय, कारण त्या प्रकारचा जल्लोष भारतीय सध्या भारत देशामध्ये क्रिकेट प्रेमींचा पाहायला मिळतोय.
अमन आ रही है अभी स्क्रीन पे.
क्या बोलना क्या है?
क्या बोले?
इधर इधर आ जाओ, इधर आ जाओ, सेंटर में इधर आओ. आप ही बोलो.
क्या बोलना है?
अरे आ जाओ, इंडियन टीम के लिए. कम ऑन यार bro, come on.
I feel very proud to be an Indian.
India जीत गई है, वुमेन्स क्रिकेट टीम जीत गई है.
लड़कियां किसी से कम नहीं है.
Okay, thank you.
ये बोलना चाह रहा हूँ कि इंडिया का मुकाबला कोई नहीं कर सकता, नहीं करेगा लाइफ में कभी. चलिए.
A historical moment for Indian cricket team. First time Indian women's cricket team won the finals. Yay! Vande Mataram! Bharat Mata ki! Thank you. We enjoy a lot.
तर भारत हा जगज्जेता ठरलाय. महिला विश्वचषकावर आपलं नाव कोरलाय. खरं तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं भारताने या वर्ल्ड कपमध्ये कमबॅक केलाय. साखळी सामन्यामध्ये भारताला तीन पराभवांना सामोरे जावं लागलं होतं, मात्र त्यानंतर सेमीफायनल आणि आजचा महत्त्वाचा असा फायनल सामना. खरं तर या सामन्यामध्ये ज्या खेळाडूंकडून अपेक्षा केली जात होती त्यामध्ये smriti mandhana, हरमनप्रीत कौर, जेमिनी, मात्र ते आज अपयशी ठरल्यानंतर सुद्धा शेफाली वर्माची उत्कृष्ट फलंदाजी आणि त्यानंतर दीप्ती शर्मा यांच्या चांगल्या खेळाच्या बळावर भारताने दोनशे अठ्ठ्याण्णव धावांचा डोंगर रचला आणि अखेर आता हा दणदणीत विजय मिळवत वर्ल्ड कपवर आपलं नाव कोरलाय. खरं तर हा महिलांचा पहिलाच वर्ल्ड कप आहे आणि विशेषतः भारताचा संपूर्ण देशाचा विचार केला तर एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये कपिल देवच्या नेतृत्वात, त्यानंतर दोन हजार अकरा मध्ये महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वात आणि त्यानंतर आता हा हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वातला विजय असा ऐतिहासिक दिवस आहे.